आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन आणि त्यासाठी झेंडावंदन करण्यासाठी आम्ही गावातल्या शाळेत गेलो होतो आणि शाळेमधून अशा प्रकारची शाळेतील रॅली निघालेली आहे. शाळेमधून घरी परतल्यानंतर मस्तपैकी जेवण वगैरे करून मी निघालो थेट घुईखेडला, ज्या ठिकाणी बेंडोजी महाराज संजीवन समाधी सोहळा संपन्न होत आहे. 26 जानेवारी असल्या कारणामुळं येथील थीमसुद्धा बलूननी केशरी, पांढरा आणि हिरवा अशा तिरंगी रंगामध्ये फुगे लावलेले आणि संपूर्ण सजावट केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्या ठिकाणी हजारो भाविक भक्तासह शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनीची उपस्थिती आपल्याला सर्वात जास्त दिसून येते, कारण आज प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आटपून सर्व शाळेतील मुली या ठिकाणी दर्शनाला आलेल्या होत्या. बेंडोजी महाराजाची सुंदर अशी मूर्त, त्याला वंदन करणे चालू आहे. आणि या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणचं हे मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. सुंदर अशी पालखीची सजावट झालेली आहे आणि याची फेरी पूर्ण गावातून निघणार आहे. आणि हे मंदिर आहे, तुम्ही मंदिर पाहू शकता. सुंदर असं मंदिर आहे, भव्य असं मंदिर आहे. आणि या ठिकाणी आता दर्शन करणाऱ्यांची गर्दी वाढणे चालू झालेली आहे. सकाळच्या 10 वाजताची ही वेळ आहे. आतमध्ये सामान्य माणसाला तर एंट्री नाही आहे, दुरूनच दर्शन करून माथा टेकून जावे लागते. तर मित्रांनो, फार पुरातन असं हे मंदिर आहे असे म्हणतात. मी तर पहिली वेळ इथं आलेलो होतो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका.
तर या ठिकाणी असं भव्य असं निर्मिती इथं हॉलची होताना आपल्याला दिसत आहे. मोठाच्या मोठा हॉल, 2 मजली आणि हा पूर्ण परिसर मंदिराचा तुम्ही पाहू शकता. हा सर्व आतमधील परिसर आहे. मस्तपैकी झुंबर आहे आणि फुग्यांची सजावट सुद्धा सुंदर केलेली आहे. हा बाहेर जाण्याचा रस्ता आणि बाहेर प्रवेशद्वारावरच अशा प्रकारे हा एक पुरातन दगड आहे आणि कशाचा आहे काय माहीत, परंतु पुरातन आहे आणि हे जुनच गेट आहे. आणि दुरून अशा प्रकारे हे मंदिराचा सुंदर असा नजारा, त्यावर ध्वज फडकताना आपल्याला दिसतो आहे. आणि या रथामधून मिरवणूक निघणार आहे. श्री संत Bendoji Maharaj घुईखेड संजीवन समाधी सोहळा. आणि या ठिकाणी भव्य असा शंकरपट सुद्धा भरलेला आहे. एकीकडे यात्रा तर दुसरीकडे शंकरपट, अशा प्रकारे इथचा हा नजारा आहे मित्रांनो. आणि यात्रेमध्ये सुद्धा खूप सारे साहित्य उपलब्ध आहे. या ठिकाणी स्त्रियांची, पुरुषांची, विद्यार्थी, मुलं, बाळ, मुली यांची संख्या सुद्धा खूप जास्त आहे. अशा प्रकारे गृहोपयोगी वस्तू, तावा, पोळपाट, बेलणं, चपला, आणखी काही बरचसं इथं आपल्याला पाहायला मिळते. लहान लेकराची खेळणे सुद्धा इथे आहे.
अहो, त्या बंडू गिरीपाशी पैसे आहे का काही रुपयाची सोय नाही. तू सायकल घेऊन ये, मग दाखवतो सायकल.